चला जातो तात्यांकडं, बघूया काय करतात तात्या. अरे बिया कापतात बा, यांच्या काजू नाही काय नाही, बिया कोणच्या आणले तात्या नो? या बिया कोणच्या आणले हो?
अरे मेला, ह्या आमच्याच काजू आहे, काजूच्या आणल्या त्या वरती ते आपल्या गेला होता ना.
तुमच्या काजू कुठले?
त्या वरचा पट्टा माझा.
कुठला वरचा पट्टा?
धार वरचा, धार वरचा.
तर आमचा पट्टा तर अजून लागला पण नाही.
तुमचा काय आहे?
मग?
अरे तो नसेल, दुसरा असेल तो.
नजर पण टाकू नका त्याच्याकडं.
अरे ह्या आमच्या काजू आहे त्या. अरे मी असं दुसऱ्याच्या हात लावित नाही रे.
माहिती आहे, राहू दे. पण या बिया ओळखीच्या वाटतात मला.
नाही रे, कोणाला सांगू नको अजिबात. सांगू नको.
नाही नाही सांगणार.
अरे आपल्या तिने आता नाही बघतो आपण वरच्या साईडला आता माळा.
हा.
अरे भरात लागलाय.
होय काय?
तरी मात्र दोन चार भाजीसाठी ने आणले दहा एक अशा काढून.
बघा. दहा एक आणला आणि मला सांगता वरच्या इथल्या.
आता सांगू नको कोणाला.
सांगणार नाही, मला संध्याकाळी भाजी द्यायला लागेल बघा, नाही तर मी सांगितलं ना सगळ्यांना.
नको नको नको, अजिबात नको. तू बाबा आपण दोघांनी खाऊ ना, घरात पण कोण नाही आज.
चालेल. चालेल चालेल, पण वा मला बुवा द्या, नाही ना दिले तुम्ही बघा.
हा नाही द्या.
चोरीचे बिया खाय एक नंबर म्हणजे.
अरे मग, अरे चोरीच्या बिया काय एक नंबर मध्ये काय चव मध्ये काय बघशील चोरीच्या बियाची.
हं. हं.
हे एक नंबर म्हणून तर चोरले मी.
एक नंबर मध्ये? तुम्ही तर अड्डल चोर तर मला माहिती आहे.
असा बोलू नको रे, एवढा पण काय मोठा चोर नाही मी.
काय नाही.
जरा येताना हात मारला ऐकता.
हं. जगातले काजू कुठं लागले पाहिजे तुम्हाला माहिती.
मग अरे तो तुझा वरचा एक मधला माडा एक लागला ना वरचा कोपऱ्याचा.
काय नजर टाकू नका.
नाही नाही नाही.
काय आणाल? आणल्यावर तर मग सांग, मग काय मी सांगता.
नको नको नको, अजिबात तिकडे मी फिराकणार पण नाही का. अजिबात सांगू नको.
आता ती ना माहीत मी ते आपली लागली कुठं, आपण जाऊया की दोघं जण?
हा? हा?
जाऊया दोघं जण.
जाऊया जाऊया.
कधी जाऊया?
आज नको, आज जेवण बनवून संध्याकाळी जाऊया काय?
हां. जाऊया जाऊया.
आपण मला माहित नाही रे.
काय माहित नाही?
त्या एक माडा तेवढा लागलाय तेवढा माहित आहे.
मग त्याच्यावरच जाव, अजून काय तिथल्या तर जाव पुढं रानसोधीत जाव.
त्याच्या वरच्या इथला घर आहे ना.
हा बघू, घर काय घर तुमचं नाव सांगेन.
नको नको, मी आला जो मरतोच आहे मी पण मला ठेवशील तिथं अडकवून.
अडकून काय अडकून, तुम्ही मोठं ही सांगा.
नको, तरी पण जाऊया संध्याकाळी. अरे काजूसाठी नाही म्हणणार आहे की मी.
माहिती आहे मला, तुम्ही अड्डल चोर तर काय नाही कुठं म्हणणार आहे.
मग त्या अड्डा अरे एवढा पण नको अड्डा चोर म्हणून. अरे काय जो काजू आहे.
हा, आता काय काजूचा सीझन होत जसं काजू काय तुम्ही पोतल्या भरून आणणार.
अरे काजूच्या भाजीशिवाय काय भाजी आहे काय? मग
माहिती आहे ते काय विकत घ्यायला गेलो होतं काय जो काजूचा भाव.
काय? अरे आता या बिया ते 300 ने आपला 200 ने 300 रुपये या आहे किलो आहे वाल्या बिया.
माहिती आहे हो
आणि त्यातलं सोलून घर किती 1500 रुपये पर्यंत सोलून घर जातात. मग
माहिती आहे हो, हरा सोना खाते है हम.
हम्म? साधा काय हा?
मग आता चोरून आणतो ना तुम्ही.
आता चालते रे, एवढे वेळ 300 ने 1200 रुपये देतोय कोण चोरून फुकटच्या.
होय.
मरणा मेलेला तर मेलेला, त्यात काय मोठा.
पण खायचं सोडायचं नाही.
नाही नाही, खायचं सोडायचा नाही. कधी नाही कधी तरी मर्यादाच आहे ना.
होय. हाय ते सर खायचं चोरून.
मग
संध्याकाळी द्या मला पाठवून भाजी बॉल.
आता जेवूनच जा.
चालेल.
संध्याकाळी मी देणार नाही. बघ असा घ्यायचा, तू कधी कापल्यासा की बिया?
छे का खायचं काम करता मी कापे पे.
हे बघ, खायचा का? बघ असा घ्यायचा, नुसता धर
धर सगळं तो तोंडावर चीक उडाला ना घरात मग.
काप. अरे तोंडावर काय उडाला तर उडाला, खाया हवा ना.
मग फांडका घ्या पाडून.
नाही, तू उद्यापासून बिया आण, आपण कापून खाऊ.
हम्म. कधी बघायला लागतील कुठं लागले.
तू आज मरिया इकडं कुठं फिरागला, सालत बिलत जायचा आता.
आला बघूया तुम्ही कसं मला समजलं का एवढं दिसलं ना कुठं.
आता हेरी बिरी येत नाही, आजच काही बिया आणल्या तेव्हा आहे हवा आता.
आता मला माहिती आहे, आता सीझन काजूचा, आता तुम्ही काय तुमच्यासारखं चोर कुठं असणार तर मला माहिती आहे.
मेला दलिद्री.
तुमचा तर मला धंदा माहिती आहे.
अरे ता नव, अरे आंब बिंब लागलंय का नाही?
हा. हो, जाम आंबं लागलंय.
कुठं कुठं
तिकडं वर आहे, धारावर लागलंय वर.
जाया हवा?
हम्म.
मी नाही बा कुठं बघितलं.
तुम्हाला काय आंबं दिसतात का? तुम्ही काजूवाच वर.
बघ.
आंबं काय, आंब्याशी काय तुम्हाला समजलं? आंबं खाता होय तुम्ही?
अरे काजू कशा झालं, आता सीझन आहे ना रे.
सीझन आहे.
मग पहिली भाजी काय मजा आहे ना ती एक नंबरच.
तर माहिती होता काय आता तुम्ही कशाला आलाय?
अरे आताच्या पोरांना चीक लागतो. अरे पहिलं मेलं चोरी करून काय कुठं बाहेरच खात.
तर म्हणून तर म्हणूनच आलाय ना तुमच्याकडे खाय मी.
ते एकदम पद्धतशीर कापायचे. हा बघ, गांड अशी धरायची, असं काच दिशी उडवायची.
म्हणजे बीची गांड तर तुमच्या गांडीवर उडी आहे बिडीचा चीक.
मेला वासाडे, असा काय बोलू नको.
मग आता तुम्ही कापताच ना, गांड धरायची आणि कापायची काय?
अरे कशीच कापायची. अरे हे बियाचा बोचा म्हणजे गांड, गांड धरायची नाही, नुसतं चिरीत नाही यायचा.
चिरीत नाही तर तुमच्या चिरता चिरता गांडीवर उडाला झाला.
गाडी तर उडाला तेल लावायचा. कंबरडा मोडला रे.
बिया खायची आहे ना. कंबाडा मोडला मग काय आला. काय
ह्याची जर मान कापता, ह्याचा खाशील काय कालवान?
नको मला, तुम्हीच का. कपरा आहे तिला.
तुला काय हवा?
देसा कोयती.
धर खा.
मी का म्हणतो, माझ्या मैत्रिणीला द्यायला का काजू?
हा?
मैत्रिणीला.
मेली तुझी मैत्रीण खाणार कुठली आहे?
हाय, चालत जाता तिकडचीच आहे. ती मला म्हणते, मला काजू पाहिजे, तू कोकणातला ना.
ते सोनापुरातली काय आहे?
सोनापुरातली आहे, पण तिचा काजू नाही हो.
काजू नाही?
नाही, आता मी विचार केला होता.
झाला असा पठ्ठा.
ये बनवता. तुम्हाला येतं ना हो?
हा?
येतं ना तुम्हाला?
अरे काय जो बनवायचा मोठा काही आहे.
मोठा म्हणजे तुम्हाला येतं तर, नाही तर मला. टाका जो त्याला भरपूर.
नको, त्याला नाही.
त्याला नाही, मला जेवाय बोलवला होता. आज सुका घालणार आहे. अरे चांगला बनवा. गॅस कमी करा. काय होय ना?
हा का, लसूण लसूणीचा काय का आहे?
काय बघा ना हो, काय पण टाकाल. कमी हो, सांगताय कमी करा. हो, उडतं पाहिजे तोंडावर. जल्ला आग लागल त्या वाट लावली आणि करपडवली.
नाही रे, मला
काय?
येतं बरंच दिवस केला नाही ना.
काय तर बघा जो आता मला झाला बनवली न जेवण. हा सगळाच आग बीग लावतात.
मला येतं तर कसं बायको करते ना जेवण, तर मी करीत नाही. पहिल्यांदाच घेतला ना भाजी म्हणून, तर जरा त्याला पण हौस आली तेव्हा आता फाडफाड फाडफाड करायला लागला त्याचा.
फडफड तोंडावर उडी यायचा आणि तोंड जायचं जळून.
तोंडावर उडतंय आता बस हो, खाऊन तुकली नाही लागली बस.
वास कसला आलो हो?
मस्त आहे ना?
करपला.
नाही.
काय नाही.
बघ, थोडा थोडा कड येतोय. बिया.
हा, माहिती आहे.
शेवटला बिया टाकायच्या, म्हणजे कसं बिया फुटत नाही.
हा, मरू दे, शेवटी टाका ना तर खा, पटापट करा लवकर, चला मला खायला द्या.
टाकला.
ते एकदा ढवलायचा, तुला काय माहिती?
सगळं माहिती आहे मला ढवला ढवली करायची.
बघ आता ढवलायचा. मेला वासाड्या मीठ राहिला.
लवकर ना जेवण करावं पटापट, भूक लागली जाम. कमी टाका खार कराल. तुम्हाला येतं ना करा जेवण म्हणून आता बघा.
बस. तू किती एवढा खाणार आहेस का?
सगळा खान द्या.
अहो, सांगितलं नको, माझा पण हवा. मी आला चालेल.
द्या पटापट, भूक लागली जाम. अहो इकडे कसं जा टणटण टणटण वाटतं बा.
हा, शिजलाय का बघ.
होय ना, मग कसं उड्या घालतात ह्या बघा बिया.
मग अरे चव काय?
हात घालू काय?
रूप माझे जसे झलक
हात नको घालू.
बघता कसा तुमच्या हातात होता.
कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
मस्त आहे रे.
बघता आता कसा आहे. हा ताटात त्याच्यात घालतात बट भुरकी.
अरे चाटून बघताय, चव आले म्हणून मी खाताय ना.
भुरकी मारा ना एकदा तो तिचा तोंडात तर.
आता वतला मी चव, आता तू खाणार नाही ना?
काय खान मी बिया घालून खान सगळे.
मी याला वासाडा मग कशाला म्हणतो खाताय रे?
रसा रसा नाही खाणार मी, बिया खान शोधून. मला फटाफट वाढा जल्दी, भूक लागली. माझा मागासपासून करतात आहे जल्दी आपला.
आम्ही याला शिजला का काय माहिती.
शिजला काय तर जेवण बनवता येतं का नाही? तो बटाटा टाकला नाही तर. काय?
शिजला नाही, शिजला नाही.
रुको जरा, सबर करो.
काय
बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
तरी माहिती आहे मला, जेवण बनवता येणार येत नाही तुम्हाला.
खतरनाक.
शिजला काय?
अरे शिजला हवा.
दे दे पटापट वाडा, माझ्या ताटात वाडा, मला मग पडा.
तुला वाचच वाटता मेला, तू खाणार नाही.
टाका, मी खान सगळा घरात नेन करून.
मस्त आहे.
द्या द्या अजून द्या.
बस, जास्त खाऊ नको.
द्या पटापट हो वाडा.
बस बस बस.
चला खाया घ्या.
मस्त आहे. चला, दरीला.
चला
हा, बघू दे, चव बघू दे.
दे मोडू दे, मी खाता.
हम्म.
चला. मला पण खाऊ दे.
बघ बघ तू खाऊ. मस्त आलाय ना? मी काजूची भाजी बघा.